केरले ते नांदारीपर्यंत ADB योजनेतून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. मात्र ठेकेदार कंपनीनं उदाळवाडी गावाजवळ रस्ता अरुंद करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी रस्त्याच्या कामाला विरोध केला आणि काम बंद पाडलं. या रस्त्याचं रुंदीकरण करूनच रस्ता करावा अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. केरले ते नांदारीपर्यंत जवळपास 28 किलोमीटर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला ADB योजनेतून 1.5 वर्षापासून सुरुवात झाली आहे. या दरम्यान संबंधित ठेकेदार कंपनीनं उदाळवाडी गावापासून जाणारा रस्ता इतर गावांच्या तुलनेत 10 फुटांनी अरुंद करण्याचा निर्णय घेतलाय. रस्त्याकडेच्या गटारींचं काम पूर्ण झाल्यानंतर रस्ता करणं गरजेचं असताना घाई गडबडीनं गटारीची कामं पूर्ण करत दोन्ही बाजूच्या गटारीच्या मधील रुंदीचा रस्ता इतर गावांच्या प्रमाणात 10 मीटर रुंदीचा करावा, रुंदीकरण करणार नसेल तर रस्ताच नको अशी उदाळवाडी ग्रामस्थांनी भूमिका घेऊन रस्त्याचं काम बंद पाडलंय. या मागणीचं निवेदन ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्याला ग्रामस्थांनी दिलंय. जोपर्यंत रस्त्याचं रुंदीकरण होणार नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
रस्त्याचं काम नवीन चालू झालेलं आहे, तरी पूर्वीच्या रस्त्यापेक्षा आता नवीन लहान रस्ता करण्याचं काम चालू आहे. काय दोन वाहनं सध्या देखील या रस्त्याने जाऊ शकत नाहीत. एक वाहन जर साईडला थांबलं तर दुसरं वाहन पास होऊ शकत नाही. तरी आमदार खासदारांनी निवेदन दिलेले आहेत आम्ही, तिने अजून इकडे लक्ष दिलं नाही. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही एक काम बंद केलेलं आहे आज आत्ता दुपारी, आणि रस्ता रुंदीकरण झाल्याशिवाय आम्ही एक काम चालू करू देणार नाही.